पावनाई देवी तू माझी आई, पाव ग नवसाला, आई धावत ये ग माझ्या हाकेला, आई धावत ये ग माझ्या हाकेला.
राम राम दादा.
राम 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 राम. बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच वर्षांनी, हा आई आली, आनंद दिवस आहे.
बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच वर्षांनी. अगं आपली वर्षातून आज आई नटून सजून, हा आनंद, आज आपला आनंद आहे की नाही?
सगळ्या लोकांना, भक्त लोकांना आनंद आहे. हा हा
अरे काय सांगू तुला, बायको आज दोन दिवस बोलली नाही.
का
तिला वाटलं कुठेतरी माझा नवरा निघाला. तिला माहित नाही की देव पालख्यात उठ आपले सत्य आहे.
शिमगा मग बरं तू सांगायला पाहिजे होता.
तर मी सांगितलं.
सांगितलं
अरे गावकर बघा, ह्यांची चूक आहे का नाही? बरोबर आहे ना हो?
हे सांगायला पाहिजे का तिची चुकी नाही एवढे ते.
हो अहो, पण तिला तरी समजायला नको. आज आपल्या गावात आपली आपली देवी सस्ते आहे.
हा बघा नटून टटून आली म्हटल्यानंतर तिची पण इच्छा असेल की देवा दर्शनाला जाऊया आमच्या.
होय मग बरं काय माहिती आहे, मग तिच्या मनातले शंका घालून टाकूया.
हा बरोबर आहे ना? हा मग हा काय हा घाला चला.
हा, पती परदेशाला जाणार नाही ओ मी राहणार, पती परदेशाला जाणार नाही ओ मी राहणार, पती परदेशाला जाणार
नाही जाणार
हा,
गावकर काय चुकत नाही. तिचं म्हणणं काय, परदेशात मी कशी राहणार एकटी? दादा तुम्हाला समजत नाही कसं काय काय?
बरोबर आहे. बरं, तिचं पुढचं कारण तरी ऐकूया. हा, अहो घरात माझा बाप आहे म्हातारा, तो एक नाही दोन तुझे शब्द बोलणार आहे.
हा बरोबर आहे, बोलणार
असला म्हातारा असला तर खोडी काढणार.
नाही नाही, असे म्हातारे चांगले असतात.
हा नाही केलास, ते नाही केलास.
नाही नाही दादा, असे म्हातारे असतात ना, खोटी नसतात ते, चांगले असतात ते.
हा बरं बरं, तो पण बरोबरच आहे.
हा मग चांगले असतात आणि हा चांगले असतात.
हा, चांगलं असतंय. बरं, आता सांगतो ऐका.
हा काय?
हा, घरी जात करील सासू, घरी जात करील सासू, माझ्या डोळ्यात येईल आसू, माझ्या डोळ्यात येईल आसू.
हा अगदी मला पटलं दादा.
दादा नक्की नाही नाही पटण्यासारखंच आहे.
हा मला पटलं. हा
बरं आता हा, घरी जात करील सासरा, घरी जात करील सासरा, मला नाही कुणाचा आसरा, मला नाही कुणाचा आसरा. हा, पटलं पटलं नाही, बरं तर चुकीचं नाही आहे.
चांगलं पटलं, बरोबर. तिथं काय चुकीचा विषय नाही. हा हा नाही
आता आपण चुकी नाही आहे, बरोबर आहे ना?
नाही नाही, बरोबर आहे.
जे होतं काय ते आपण पटकून सांगितलेलं आहे, पटलंय.
सांगितलं लोकांना पटलं, त्या पटला पटला.
मग आता तिला मला दर्शनाला न्यायचे आहे.
नाही नाही दादा, कसं माहिती आहे का, तिची एक इच्छा आहे.
हा हा, बोलू दे.
काय माहिती आहे, आपल्या वरती मी देऊळगावमध्ये आले, आल्यानंतर तिला असं माहिती पडलं की देऊळगाव खरोखर भक्कम आहे आपला.
हा हा
तिला आवडला देऊळगाव. ती काय म्हणते बघा.
हा, बोलू दे.
हा काय म्हणते माहिती आहे, माझ्या देऊळ गावात माणसा होती ही सोन्याची, माझ्या देऊळ गावात माणसा होती ही सोन्याची,
हा चालेल.
माझ्या देऊळ गावाला लागली नजर कोणाची, माझ्या देऊळ गावाला लागली नजर कोणाची.